तेरा मैल ते माळकवाटा रोडवरून जाणाऱ्या कारमधून एम एच झिरो सहा बी ई डबल झिरो एक्क्याण्णव एक लाख बावन्न हजार रुपयाची अवैधरित्या दारू मंद्रूप पोलिसांनी पकडली आहे. पोलिसांनी वाहन चालक मेहबूब अलाउद्दीन नदाफ, वयवर्ष पस्तीस, राहता माळकवाटा, तालुका दक्षिण सोलापूर याला नोटीस देऊन सोडले आहे. दोन लाखाच्या कारमध्ये दीड लाख रुपयाचे विदेशी बनावटीच्या दारूचे बॉक्स घालून मेहबूब नदाफ सोलापुरात येत होता. खबऱ्याकडून पोलिसांना त्याची माहिती मिळाली. त्यानुसार पोलिसांनी मंद्रूप शहरातील कत्री चौकात सापळा लावला. काही वेळाने ती कार त्या ठिकाणी आली. पोलिसांनी कार अडवली, गाडीची झडती घेतली. त्यावेळी कारमध्ये दारूचे बॉक्स आढळून आले. कार व दारूचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. ही कारवाई पोलीस उपअधीक्षक विलास यामलवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक ढांगे यांच्या नेतृत्वाखाली पोलीस नाईक मसलखांब, भोसले, सुतार, काळे, शेख यांच्या पथकाने पार पाडली आहे.